विरार पूर्व साईनाथ विभाग सोळंके हायस्कूल या ठिकाणी नुकतंच कोकणातील लोककला नमन याचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नवप्रेरणा ग्रुप आणि सोलकर गावनंग बंधू यांच्या वतीने या कार्यक्रमाचं रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नमन, गणगवळण आणि एक प्रबोधनपर एक नाटक सादर करण्यात आलं. एक होती शाळा. लेखक दिग्दर्शक आहेत भरत सोलकर आणि मुख्य आयोजक भागोजी सोलकर आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी प्रचंड मेहनत घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी हजारोच्या संख्येने प्रेक्षक वर्ग उपस्थित होते. मान्यवरांचा त्यांनी यथोचित सन्मान केला आणि हे कार्यक्रम हा खरोखरच नवप्रेरणा देऊन गेला. एक कमी कलाकारांच्या संचात याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि खूप सुंदर प्रकारे असा कार्यक्रम पाहायला मिळाला. धन्यवाद.
आता काय सांगू कोणाला, जीव वर खाली झाला, जीव वर खाली झाला.
आणि हिनं बघितलं की नाही पडवीतनी आणि लागली शिव्या द्यायला. आणि हिचा म्हातारा.
मी आपला जातो ना, आम्ही कामगिरी करतोय बघ. कामगिरी तुला मग मला सांगितलं की येणार.
तू जाऊन का चालू कर. हरिराग अवतार
माझं काही सांगून ऐकतच नाही. जा बरं, पटकन ये हा.
हो आई. अरे मन्या, ठेव रे तुझी बॅट आता.
काय करायचं?
चला, मी तुम्हाला सांगते. ये थांबा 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 थांबा. अरे, काल ना माझ्या बाबांनी पत्र पाठवलं होतं त्या
कोणा कोणाच्या इंडिया कशा उठलाय, कोणाचा गाणू कसा उठतोय, आम्ही बरोबर बघितलं होतो. माहिती आहे का? नका, नाटक करू नका. अहो, इतकी हुशार आहे तुमची जानू. म्हणजे काय मी टिंगल नाही करत पोरांची, मला ठेवू नका कुणी. आणि मी काय म्हणतो माहितीये का, आता ना चालत ना पाठी पूजन आहे, पाठी पूजन. अहो, तुमची जानू गाणार आहे, नाचणार आहे.
तेव्हा ना तुझ्या मी अभ्यासाला बसवते. जा लवकर आता. सगळं माझं बाळ आहे. लवकर ये हा शाळेत. जा गं, सावकाश जा तू.
अरे वा वा वा, हा हुशार मुलगा पहिला आलेला दिसतोय. कधी रे झाला हुशार?
पहिल्यापासून मी हुशार आहे. तुझ्या बुडाखाली किती अंधार आहे ते मला माहिती आहे. तुला विचारलं
आधी पाठवले ना, तू कशाला बघतो? त्याला ओळखून ठेवले ये ना.
परवा रोज गाडीतून जाताना म्हटलं मला बाई शिकते तेव्हा नाही तुला झाला आणि आजच्या वेळेत तुझी हुशार.
काय आम्हाला सांगता की बाबाच्या तोंडात बोटा घालून नका खायचा, हा काय हुशार झाला काय?
असू दे. अरे, तिची ती लहानपणापासूनची सवय आहे.
तिथे याची नका खायची, हा काय चांगला आहे काय?
म्हण्या, त्या आमच्या अंगावर पडलायस तू. अभ्यास करायला लक्ष दे.
गुरुजी, गुरुजी, माझी आई बोलते तोंडात बोट घातल्याने पोटात दुखतो माझं, म्हणून मी माझं हे बोट माझ्या बेबीत घालतो.
तू काही बोलू नकोस.